नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, होऊन जाऊ दे एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी. कायम स्वतःकडे सगळ्यात जास्त लक्ष द्या, कारण आपण आहे तर सगळं आहे. त्यामुळे आपल्या आनंदाला सुद्धा कुठंतरी महत्त्व द्या आणि म्हणून एक स्माईल चेहऱ्यावर कायमस्वरूपी ठेवत जा. दुनियेमध्ये निगेटिव्ह ऊर्जा देण्यापेक्षा पॉझिटिव्ह द्यावी. कुणी पण आपल्याकडे आलं तर हसत राहावं, म्हणजे आपल्याला त्यांनाही पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते आणि ती लोकं आपल्याकडे परत परत येतात की ती आपली पॉझिटिव्ह ऊर्जा त्यांना आवडते. त्यामुळं जरूर पॉझिटिव्ह ऊर्जेसाठी काय महत्त्वाचं आहे, तर चेहऱ्यावरची एक स्माईल, मन स्वच्छ असणं हे महत्त्वाचं आहे आणि ते महत्त्वाचं असेल त्याच्याकडं पॉझिटिव्ह ऊर्जा आपोआप खेचून घेतल्या जातात. तर चला, भरपूर सारे व्हिडिओ सांगितले की होलिकेमध्ये काय टाकायचं, काय दान करायचं, हे खूप सारे व्हिडिओ सांगितले. याचं सुद्धा सुपर डुपर इच्छापूर्ती पिरॅमिड सुपर डुपर hit तुमचं बुकिंग चालू आहे. होली स्पेशलच्या साडीचं सुपर डुपर बुकिंग चालू आहे, त्याबद्दल खूप खूप thank you. तर अजून कोणी पाहिला नसेल तर सांगते तुम्हाला, हा 2025 आणि 26 साली तयार केलेला आहे, डिझाईन केलेला आहे मी स्वतः. हा तुम्हाला कुठंही मिळणार नाही, मिळेल ती माझी कॉपी असेल. तर 25 आणि 26 साली तुमचं आयुष्य सुख, समाधान, शांती, वैभव, आरोग्य, शिक्षण, नोकरी, धंदा या साऱ्या गोष्टींवर अवलंबून आहे. ते सगळं यामध्ये मंगळ आहे. या वर्षीच्या राशीचा, या वर्षीच्या वर्षाचा मंगळ हा ग्रह आहे, त्याचे सुद्धा क्रिस्टल यामध्ये घेतलेले आहेत. तर खाली घेतले आहेत पायराईडचे क्रिस्टल, त्याच्यावर घेतलेत की या वर्षाच्या मंगळ ग्रहाचे क्रिस्टल, त्याच्यावर घेतले आहेत रुद्राक्ष की अकाल मृत्यू आणि मृत्यूभय यापासनं महाकाल आपली सुरक्षा करेल त्यासाठी रुद्राक्ष, वरती घेतलाय पंचभूत म्हणजे 5 धातूंचा चुरा आणि त्याच्यावर घेतलाय 2026 सालचा ग्रह येत आहे सूर्य, सूर्य तर त्यासाठी सिट्रीन घेतलेला आहे. त्यात विशेष काय आहे, या 9व्याच वर्षी बरोबर आला होता कुंभमेला, म्हणून 144 वर्षांनी आला होता कुंभमेला. त्याची बेरीज काय येते, 9 येते. या वर्षाचं साल कोणतं, 9 येतं. त्यामुळे तो एंजल नंबर बनवून मी इथं घातला आहे की या 9 एंजल नंबरमधनं तुम्हाला एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळेल, तुम्ही ऊर्जावान राहाल, सतत काम करत राहाल, सतत आनंदी राहाल आणि कोणत्याही दुःखाला दोन हात करायला तयार राहाल. हा नंबर त्यासाठी आहे. अजून एक एंजल नंबर दिलेला आहे, 3 एंजल नंबर इथं दिलेले आहेत, इकडं साल दिलेलं आहे. तर याचं सुपर डुपर बुकिंग स्क्रीनशॉट काढून घ्या आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारा. आत्ता तरी हा ऑफर प्राईजमध्ये चालू आहे, पण कधी याची प्राईज वाढेल हे सांगू शकत नाही, कारण तो आपण स्वतः तयार करतो, त्यामुळं त्याची किंमत थोडीशी जास्तच असते.
त्याचप्रमाणे सारी ब्रेसलेट, कोणतंही ब्रेसलेट आपल्याला हवं असेल तर आपल्यावरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. चला येऊया आता पुन्हा एकदा होळीकडं. तर होळीची राखी किती महत्त्वाची आहे वर्षभर आपल्यासाठी हे तर मी तुम्हाला समजावून सांगितलंच आहे. पण आता त्यातले होळीच्या राखीचे काही उपाय आपल्याला बघायचे आहेत. जर घरामध्ये 5-6 उपाय एकदम सांगते तुम्हाला, म्हणजे परत होळीचा मी व्हिडिओ नाही केला तरीसुद्धा तुमचं काही नडणार नाही किंवा तुम्ही बघू शकाल. मी कामात असले एखाद दिवशी नाही व्हिडिओ आला तरीसुद्धा ताईचा व्हिडिओ बघून तुम्ही होळीचं करू शकता. पुरणाच्या पोळ्या सगळ्यांनाच करायच्या आहेत, पण तरी पण होळीचे उपाय करायला थोडासा वेळ हा आपल्याकडं काढायचाच आहे. तब्येत खराब राहत असेल घरामध्ये, जर एखाद्या माणसाची तब्येत खराब राहत असेल तर होलिकेमधनं आणलेलं मी फार सारे उपाय सांगितले, तुम्हाला आवडतील ते उपाय तुम्ही त्याच्यातनं करू शकता. होलिकेची राख जी आणली, होळीची राख जी आपण आणलेली आहे, 21 दिवस रोज होळीच्या दुसऱ्या दिवशीपासनं 21 दिवस रोज चिमटभर अंगठ्यात घ्यायची आणि जी व्यक्ती, जी मुलं कायमस्वरूपी आजारी पडतायत किंवा एखाद्याला खूप साधी नजर होतीये तर संध्याकाळी 7 वाजता बरोबर त्यातली एक चिमट होळीची राख घ्यायची. तुम्ही मारुतीरायाचा मंत्र म्हणू शकता, भीमरूपी म्हणू शकता, हनुमान चालीसा म्हणू शकता, काहीही म्हणत म्हणत 21 सेकंद त्याला, 21 सेकंद म्हणजे किती कमी वेळ, या प्रकारे अंगठा आपला दाबून धरायचा त्या रक्षेबरोबर. असं बरोबर 21 दिवस करायचं. नुसती तब्येतच खराब आहे असं नाही, तर डिप्रेशन असेल यावर सुद्धा आराम तुम्हाला मिळेल. बऱ्याच प्रकारची दुखणी आणि बऱ्याच प्रकारचे डिप्रेशन यामधनं मन प्रफुल्लित होईल, तुमचं लक्ष केंद्रित होईल, तुमचं दृष्ट निघून जाईल, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा करू शकता. त्याचबरोबर असं सारखं दृष्ट लागत असेल, कधी पण दृष्ट काढताना होळीची राख जर घरात असेल तर 3 रस्त्यावरची माती जी आपण होळी ह्याच्यात घेतो, कुणाची दृष्ट काढताना घेतो, ती घ्यायची गरज नसती. त्यामुळं वर्षभरासाठी पुरेल एवढी अशी राख घरामध्ये आणून जरूर ठेवा. आता एखादं जर आजारी पडलं तर शक्यतो मंगळवार आणि शनिवार हे दृष्ट काढायचे दिवस आहेत, पण त्यात नाही इमर्जन्सी कुणाला खूप ताप आलाय, काय झाले तर कधीही दृष्ट काढू शकतो. दृष्ट संध्याकाळची 7 वाजता काढावी, नाही तर भर दुपारी 12 वाजता काढावी, हा नियम आहे. आता होळीची राख थोडीशी घ्यावी, अशी 5 ह्याच्यात बसेल एवढी होळीची राख घ्यावी, त्यामध्ये खडे मीठ घालावं नाही तर प्रोटेक्शन सॉल्ट घालावं, आपली जेवणातली काळी मोहरी थोडीशी घालावी आणि 7 वेळा त्यांच्या अंगावरनं, जे कुणी आजारी असतील, मुलं असतील, कुणी असेल, त्यांच्या अंगावरनं 7 वेळा उतरवून हे आपण घराच्या बाहेर टाकावं. आता घराच्या बाहेर टाकायची सोय नसली तर बेसिंगमध्ये टाका, बेसिंगमध्ये पण नसेल सोय तर डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा लांब जाऊन बाहेर जाऊन टाकून येऊन हातपाय धुवून घरात येऊ शकता. तर ती जी राख आहे ती फार महत्त्वाची आहे आपल्याला दृष्ट काढण्यासाठी. तर तुमच्या लक्षात आलं असेल आता तब्येत खराब असणं आणि आजारी पडणं या दोन्हीवर आपण होळीमधल्या राखेचा, रक्षेचा कसा उपयोग करून घेऊ शकतो. तर असे छान छान उपाय अजूनही मी सांगणार आहे. तर उपाय जरूर बघत चला. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. याचप्रमाणे SS ज्योतिष कट्टा पण आपलं चॅनल आहे, तिथं आपण गुरुवारी साईबाबांचं रिडिंग घेऊन येत असतो आणि आठवड्याचं भविष्य घेऊन येत असतो. ते सगळ्यांना खूप आवडत असतं. तर कधीतरी SS ज्योतिष कट्टाला सुद्धा भेट द्या. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईल इथं माझे लाईव्ह असतात, जे माझे सारे प्रोडक्ट्स आहेत किंवा ब्रँडचे प्रोडक्ट्स आणि साड्या, या साड्यांचे सगळ्याचे लाईव्ह तिथं चालतात. तर तिथंही तुम्ही ते चॅनल बघायला जरूर दुपारी 2:30 वाजता येत जा. 2:30 वाजता लाईव्ह असतो. वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या वस्तू या सगळ्यांचा लाईव्ह तेथे असतो. तर तिन्ही चॅनलला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, एकमेकांपर्यंत शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.